मुंबई व रायगड जिल्ह्याच्या सीमेवर राज्य परिवहन महामंडळाचे अति महत्त्वाचे बसस्थानक असणाऱ्या पनवेल बसस्थानकात संध्याकाळच्या वेळी प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या तुलनेत पेण अलिबागकडे जाणाऱ्या बसेसचा नेहमीच तुटवडा असतो. पनवेल आगार प्रशासनाने शनिवार दिनांक वीस जुलै रोजी संध्याकाळी सहा नंतर तब्बल दीड तास बस सोडली नसल्याने प्रवाशांची तोबा गर्दी झाली होती. यावेळी अनेक प्रवाशांनी संताप व्यक्त केला. रायगड जिल्ह्यातील सर्वात जास्त प्रमाणात प्रवाशांची चढ उतार होत असलेल्या व मुंबईवरून येणाऱ्या तसेच घाटमाथ्यावर व कोकणात येण्याजाण्यासाठी महत्त्वाचे बसस्थानक असणाऱ्या पनवेल बसस्थानकावर संध्याकाळच्या वेळी रोहा, मुरुड, पेण, अलिबाग व इतर तालुक्यातील चाकरमानी मुंबई, नवी मुंबई, ठाणे या शहरी भागात दररोज कामानिमित्त प्रवास करत असतात. याचबरोबर व्यावसायिक, आजारी रुग्ण, दिव्यांग, गरोदर माता, लहान मुले, वयोवृद्ध व इतर प्रवास करणारे प्रवासी यांची संख्याही लक्षणीय आहे. हे प्रवासी संध्याकाळी परतीच्या वेळी पनवेल बसस्थानकावर आल्यानंतर प्रवाशांची संख्या जास्त असताना सुद्धा अपुऱ्या प्रमाणात बसेस सोडत असल्याने गरोदर माता, आजारी रुग्ण, दिव्यांग, लहान मुले, वयोवृद्ध यांना बसमध्ये चढताना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी बसमधील गर्दीमुळे नाईलाजाने अलिबागपर्यंतचा प्रवास उभ्यानेच करावा लागत आहे. शिवाय बसमध्ये चढताना किंवा उतरताना आपल्या अमूल्य वस्तू चोरी होण्याचे प्रमाण घटण्याऐवजी वाढतच आहे. याबाबत आगार व्यवस्थापन काहीच उपाययोजना करत नसल्याची प्रवाशांची ओरड आहे. पनवेल बसस्थानक हे चोरांचे माहेरघर असल्याने यामार्गे प्रवास करताना महिला चोरीच्या भीतीने प्रवास टाळत असल्याचे सांगितले जात आहे. याबाबत ठोस उपाययोजना न केल्याने राज्य परिवहन महामंडळाच्या कारभारावर प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. पनवेल आगार प्रमुखांकडे अलिबाग, पेण, रोहा, मुरुडकडे प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या समस्येवर गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी अनेक वेळा करण्यात आली आहे. मात्र आगार प्रमुख लक्ष देत नसल्याने आम्हा प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत, असे दररोज पनवेलला प्रवास करणारे अलिबाग येथील प्रवासी प्रशांत कर्वे यांनी आमच्या प्रतिनिधीला प्रतिक्रिया देताना राज्य परिवहन महामंडळाच्या कारभारावर ताशेरे ओढले आहेत. पनवेल आगार प्रमुखांनी संध्याकाळच्या वेळी बसची संख्या वाढवून प्रवाशांच्या होणाऱ्या समस्येवर तोडगा काढावा, तसेच चोरीच्या घटना होणार नाहीत यावर कडक उपाययोजना करण्याची मागणी प्रवाशांकडून केली जात आहे. तर दुसरीकडे पनवेल आगारात फलाटावर पेण, अलिबाग, रोहा, मुरुड आदी ठिकाणी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना बसमध्ये चढताना रांगेत सोडण्याची मागणी देखील जोर धरत आहे. कार्लेखिंड विभागात अनेक गावे येत असल्याने या भागातील अनेक प्रवासी रोज पनवेलला प्रवास करत असतात. यामुळे पनवेल अलिबाग विनावाहक बसला कार्लेखिंड येथे थांबा देण्यात यावा. यामुळे प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढून एस टी बसेसचे उत्पन्न वाढण्यास मदत होणार आहे. या मागणीकडेही अलिबाग व पनवेल आगार व्यवस्थापनाने लक्ष देण्याची मागणी केली जात आहे. Janoday करिता अब्दुल सोगावकर, अलिबाग.